फायनल साली सात नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक एक वर जा क्रमांक अशी गाडी पळाली त्र्यंबक सर गायकवाड हेमंत सेठ पाटील गणेश सेठ गायकवाड आणि रणजित भैया डवळकरांचा या ठिकाणी मैव्या पळाला आणि त्याच जोडीला अमोल शिंदे कोरेगाव पटन शेळके वडगाव आणि विवेक पिसाळ पळशीकरांचा मैव्या पळाला आणि त्र्यंबक शेठ गायकवाड हेमंत शेठ पाटील गणेश गायकवाड रणजित पला डवळ यांचा या ठिकाणी शंकर पळाला त्याच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी भरत प्रसन्न इंद्रा मध्ये मुंबई पोलीस वरुड या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली सुनील राठोड पेंडकरांचा टेस्टर आणि त्याच्या जोडीला पळाला इंदरा मध्ये मुंबई पोलीस वरुडकरांचा पाखऱ्या पाखऱ्या अँड टेस्टर आजच्या भव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी बडे बाबा केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकर ठरला पंचम क्रमांक पटकवला आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिल शेख तुम्हाला सुजगाव सोमेश्वर वसन आदित्य शामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदर बाजीराव फॅन्स क्लब निंबू आणि कार्तिकेय जाधव कल्डोन या गाडीचा पाचवा क्रमांक आला सेमी फायनल एक मध्ये सामना झाला सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या बाबूसेठ माने घरणी बाळासाहेब माने की राजा आणि कार्तिकेय अजय जाधव कर्डोन विठ्ठल अयरभूतकरांची नवीन खरेदी तेजा आणि त्यांनी माघार घेतली आणि दुसरी गाडी पळाली राजेंद्र गाडे भोपर्डे आणि भरत चव्हाण कुंतेकरांचा लाडू आणि त्या जोडीला आदित्य जमराव दगडे पाटील ऋत्विज दगडे पाटील प्रशांत रिटे आणि हिंद केसरी माजीराव सुंदर पॅन्स क्लब कंजे फुल निंबूतकरांचा सुंदर सुंदर लाडू राजा आणि त्याच्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मान करी चतुर्थ्या क्रमांकाचा मान भटकवला चार नंबरचे मान काढले तास क्रमांक दोन व धावलेली गाडी श्रीनाथ मजका प्रसाद सोहम जगदीप बापू शिंदे उरुई देवाची या गाडीचा आज आक्रमण करा सुंदर अशी गाडी पळाली जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूस वडके पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पळाला आणि त्या चढेला पहिला ना अभिजित पवार पलटणकरांचा सर्जा पळाला सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तीन नंबरचा मान भटकवला बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकर ठरला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतुपाटील सरपंच सुपणे या गाडीचा तिसरा क्रमांकाला श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतो पाटील सरपंच सुपने यांच्या नावावरती नशीब बाजमावला सुंदर अशी गाडी पळाली शौरे संग्राम उदय पाटील ओगलेवाडी ओघलेवाडी घरांचा तेजाबाय आणि त्या जोडीला पळाला बापू दादा वाळूकरांचा नव्याण्णव चाळीस राजा राजा आणि तेजाबाय आजच्या निमसोडकरांच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला श्री बड़े बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकर ठरला पाच क्रमांकात तीन वर धवली गाडी पेरसाई प्रसन्न पिंटू शेड मोडक वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सरपंच केरबासेड मोडक वळकी पुणे संदीप उर्फ पिंटू शेड मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उप कॉकटेल पळाला आणि त्याचे जोडील आरोही पंकज गाड़गे शिरसोडी विजय भोजन शिरसोडी यांचा रायपन रायफल कॉकटेल आजच्या निमसोडकरांच्या भव्य तीव्र मैदानातील दोन नंबर चे मानकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला ताज क्रमांक सहा वर धावलेली गाडी सर उर्मिला ताई मानिक सेट गायकवाड मथोरा फार्मा चिंचाळे आजी जगताप आदित्य डेव्हलपर्स कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली सोफा घे होती उर्मिला मानिकसेट गायकवाड मथोरा फार्मा चिंचाळे आणि बापू श्री आंबेकर वडकी पुणेकरांचा अर्जुन आणि त्या जोडीला अजित जगताप कारुंडे आमरशेख जगताप कारुंडेकरांचा चिका आहे आणि अर्जुन आजच्या निमसोडकरांच्या बडे केसरी भाऊ देव मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या सर्व सरोबल मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं निमसोडकरांच्या होती मनपूर्वक धन्यवाद या बक्षी वितरण सोहळा इथं संपन्न होतोय या समस्त ग्रामस्थ मंडळ आपण खाली आहे आपल्या शोभा या ठिकाणी बक्षी देऊन या ठिकाणी सन्मानित केलं आहे आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी क्वार्टर सेमीफायनलचे સંતોષભાઈ શાળગા કરી આપડે અને બક્ષી દેના